टमाटा बाजारामध्ये आला त्यावेळेस आणि अचानकपणे महिन्याभरानंतर टमाटा गायब होतो आणि भाव हा दीडशे रुपयापर्यंत जातो महिनाभर पुन्हा भाव शंभर दीडशे राहतो आणि पुन्हा भाव कमी येतो आणि आता तो पाय वीस पंचवीस रुपयाला मिळतो टमाट्याचं पीक दर महिन्याला येत का आपण सगळे शेतकरी सिजनल आहे दर महिन्याला टमाट्याचं पीक येत हिशेब करायला एका घरामध्ये किती किलो टमाटर लागतो किती किलो महिने किती लाख पाच किलो दहा किलो अच्छा दहा किलो की संपत्ती इस समाजा समाजा चा या ही समाजामध्ये वाटले गेली का समाजाचा अधिकार असला पाहिजे असं धोरण या सरकारचं नाही तर या सरकारचं धोरण आहे की काही व्यक्ती या श्रीमंत व्हाव्यात आणि त्या श्रीमंत झाल्या तर त्याच्या मार्फत इतकी सगळी यंत्रणा आपल्या ताब्यात ठेवावी अशी असताना परिस्थिती ज्याला इंग्रजीमध्ये मध्ये आपण म्हणतो एक अधिकारशाही आपण ज्याला म्हणतो ती एक अधिकारशाही या ठिकाणी केल्या जात आहे आणि ही एकाधिकारशाही आणि ही एकाधिकारशाही सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी अत्यंत घातक आहे ते तुमचं सगळं आयुष्य नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो आणि एकदा का आयुष्य नियंत्रण झालं तुमच्या निर्माण व्हायला फार वेळ लागत नाही अशी परिस्थिती मी एकच उदाहरण आपल्याला दिलं इथे दुसरी लूट झालेली आहे कोणी सांगेल काय माग विश्वनायक परमपूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले सावित्री माता फुले बहुजन समाज उदाहरक छत्रपती शाहू महाराज साहित्यरत्न अनभव साठेंनी अल्ल्या होकर तुमच्या आमच्या राष्ट्रमाता माता जिजामाता माता रमाई माता विमोई मुस्लिम समाजातील पहिली शिक्षिका हात्याबाबी यांच्या विचारांना अभिवादन करत आज बीड लोकसभा मतदारसंघातून सध्या बाळासाहेब आंबेडकर मला दिली त्याबद्दल बाळासाहेबांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि माझ्या वतीने मी आभार मानतो माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका चळवळीतील कार्यकर्ते आणि बाळासाहेबांनी माहिती दिलेला मी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिग्णामध्ये स्थापित उमेदवार माझ्या समोर आहेत दुरी साखर कारखानदार आहेत पण धोगामध्ये फरक आहे पंकजा राव मुंडे यांनी स्वतःच्या वाडवडलांनी उभे केलेले कारखाने बंद पाडण्याचं काम केलं आणि दुसरा उमेदवार राष्ट्रवादीचे एका कारखान्याचे मालक होते साहेब आता दोन कारखान्याचे मालक झाले आणि हजार हजार टनाच्या कॅपॅसिटीचा कारखाना आता आठ हजार टनाचा झाला तो काही सहकारी साखर कारखाना नाही ती स्वतःची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे स्वतःचा खाजगी कारखाना आहे साहेब आमच्या पीठ चिठ्यात जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही घातला तर आमच्या उशिरा रिकवरी साडे तेरा चौदा टक्के मिळते पण या इतक्या कारखान्यामध्ये जर आम्ही मग घातला तर आमच्या उशिरा त्या ठिकाणी दहा साडे दहाच्या रिकव्हरी मिळत नाही या जो फरक आहे या फरकामध्ये साखर गोळ्या बाजारामध्ये विकायची आणि दीड हजार आज टमाटरचा का भाव काही आहे पंचवीस रुपये आपण दहा किलो लागले अडीचशे ला। झाले हिशेब लक्षात आला का तुमच्या कितीची लूट झाली त्या महिन्यात आता एका घरातून साडे साडेबाराशे तर मग आंबेजोगाईमध्ये घर किती आहे आंबेजोगाई नंतर तालुका तुमच्या लक्षात महिलांच्या तरी लक्षात आहे का तो संबंध त्यांचा आहे